जवळपास आठ वर्ष झाला हा प्रवास मी करतोय आणि ह्या आठ वर्षाच्या प्रवासात मला सपोर्टिंग पात्र मिळ
एक घातक प्रकार सुरू झालाय मैत्रीत राजकारणाचा, म्हणजे आपण आता मोठ्या स्तरावर पण अनुभवला, आताच निवडणुका घडल्या.
पण एकमेव अशी कॅरेक्टर होती महिमा, जी की रिअल लाईफमध्ये जशी ती आहे ना तसंच तिला कॅरेक्टर करायचं होतं.
<laughs>
असं नाहीये काही, असं काही नाहीये.
मजेशीर.
हा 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 हे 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 कट करा हे.
की दोन सव्वा दोन वर्ष आम्ही काम करतो आहोत तरी सुद्धा कुणाचेच इंथू कमी का बरं झाला नाही, किंवा कोणीच एखाद्या नासल्या आंब्याप्रमाणे वेगळा सूर का बरं लावला नाही, याचं आश्चर्य होतं.
हाय नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच रघु तीनशे पन्नास हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि याच खास निमित्त खास निमित्ताने पूर्ण स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कसे आहात?
मस्त, thank you.
दमलायत का इंटरव्ह्यू वगैरे देऊन?
नाही नाही अजिबात
हो, नाही, नक्की काय?
काही नाही, फक्त हिल्समुळे पाय दुखतात, बाकी काही.
ओके, आता
म्हणजे म्हणजे कुणाचे पाय दमलेत, कुणाला अ, माझे पण पायच थोडे बाकी.
तुझं काय दमलंय तानाजी? कारण का खूप जास्त धावपळ कोणाची सुरू असेल तर ती तानाजीची. त्या प्रश्नावर आपण येऊया की ती काय एवढी सुरू आहे. मला चिन्मयला विचारायला आवडेल, एकंदरीत काय सांगशील, नवीन भूमिका येते, लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला देखील येतोयस, कसा आहे चित्रपट आणि नेमकी तुझी भूमिका काय?
नाही. नवीन भूमिका बरोबर आहे की जे आजपर्यंत मी नाही केलेलं ते मला करायला मिळालंय. म्हणजे भूमिकेचा मतितार्थच असा आहे की जे मी वाटतो आहे ते मी नाही आहे, आणि अशी बरीच माणसं असतात, पण आपल्याला ते ग्लोबली दाखवता येत नाही, उदात्तीकरण करून दाखवता येत नाही. त्यामुळे प्रत्येक ऍक्टरला अशी भूमिका हवी असते आणि कुठेतरी प्रत्येक भूमिका तुम्हाला सेल्फ एक्सप्लोर करण्यासाठी पण पुश करत असते. तर ही भूमिका तशी होती की जिने मला पुश केलं एक्सप्लोर करण्यासाठी की मी काय काय करू शकतो, आणि त्या अनुषंगाने खलपात्र करण्याची एक नामी संधी मला रघुमुळे पुन्हा एकदा मिळाली आणि ते करताना मजा आली. कारण फ्लेवर ऑफ लाईफ असं ते कॅरेक्टर आहे, पण नंतर ते जे रूप दाखवतं ते खूप शॉकिंग असतं. सो ते अभिनेता म्हणून गंमतही होती, तर ती पण मला घेता आली. त्यामुळे
पण निगेटिव्ह भूमिका करताना काय सांगशील, जरा हिरो बनणं सोपं आहे की ते खलनायक विलन बनणं सोपं आहे? कारण का एवढा गोड विलन कुठे असतो? एक तर त्यामध्ये शेविंग वगैरे सगळंच केलंयस तू, त्याच्यामध्ये बीएड वगैरे तुला काय आहे नाही. कदाचित आता जर ती बीएड त्या मूवीमध्ये असती तर जरा अजून आम्हाला वाटलं असतं की हा चिन्मय विलन आहे. पण काय सांगशील, एवढा गोड विलन?
हा हा तसंच आहे. मी म्हटलं ना की अरे माणसं वाटतात तशी गोड, पण कधी कधी ती कडू असतात, तशा प्रकारचं आहे.
कडू असतो.
आणि आजकाल ते सगळं प्रमाण वाढलेलं आहे. मला तेच खूप स्ट्रायकिंग वाटलं याच्यामध्ये आणि ते करताना मला मजा आली त्याच्यामध्ये.
चित्रपटात तुझ्या भूमिकेचं एकंदरीत नाव काय?
शंतनू नावाचं कॅरेक्टर आहे हे, आणि एक घातक प्रकार सुरू झालाय मैत्रीत राजकारणाचा, जे आपण आता मोठ्या स्तरावर पण अनुभवलं, आताच निवडणुका घडल्या. <laughs> अगदी अगदी. तर हा चौका चौकातला, गावागावातला, घराघरातला मुद्दा झालेला आहे आणि माझ्या मते हे आपल्या कल्चरसाठी खूप मारक आहे. नातेसंबंधांमधला विश्वास यामुळे उडत चाललेला आहे. त्यामुळे गावचं राजकारण, चव्हाट्यावरचं राजकारण हा आता चिंतेचा विषय घडला, कारण याच्यामध्ये एथिक्स आणि नातेसंबंधच कोलॅप्स होत आहेत. त्यामुळे हे सगळं मराठी मातीचं चित्रीकरण दाखवणारा हा विषय दाखवणारा हा चित्रपट आहे, म्हणून सगळ्याच्या जवळचा पण आहे, सगळे रिलेट करू शकतील चित्रपट असा हा सिनेमा आहे, म्हणून सगळ्यांनी बघा.
क्या बात आहे. मला आदितीला विचारायचं आहे, आदिती, अ, पहिल्यांदा प्रेक्षकांच्या भेटीला जातेस, काही दडपण वगैरे आलेलं का ज्यावेळेस विचारलेलं चित्रपटासाठी? आणि त्याचबरोबर आज अ, गाण्याच्या निमित्ताने आपण एवढ्या मोठ्या स्क्रीनवर स्वतःला पाहिलं, कसं वाटलं, कसा होता तो अनुभव?
लहानपणापासूनच माझं स्वप्न होतं की एक अभिनेत्री बनायचंय आणि अभिनेत्री अं, म्हणजे कशी असावी की ती दिसायला खूप सुंदर असावी, हिरोसोबत स्क्रीन शेअर करावी, बाकीच्या सगळ्या गोष्टी. सो मला एक्झॅक्टली तेच सगळं काही मिळालं. आणि अं, सर्वात मोठं गो- मोठी गोष्ट म्हणजे माझ्यावरती ट्रस्ट ठेवला भोसले सरांनी आणि त्यांनी मला हा चान्स दिला. ही मोठी गोष्ट आहे, कारण की त्यांनी जर चान्स दिला नसता तर एवढ्या कमी टाइम पिरियडमध्ये मला एवढी चांगली फिल्म नसती मिळाली. आणि हां, रीतसर मी ऑडिशन दिलं त्या गोष्टीचं आणि मला ती माझ्या पदरात पडली ती गोष्ट, असं झालं. आणि ज्यावेळेस मला कळालं की विजय हिरो आहे, माझ्यासाठी अगदी कम्फर्ट झोन होता, कारण की मी त्याला ओळखते आधीपासून. सो माझ्यासाठी असं काही त्याच्यासोबत काम करणं अशी मोठी गोष्ट नव्हती. पण जेव्हा मला कळालं की चिन्मय सर आहेत आणि मी फर्स्ट त्यांना दुरूनच पाहिलं, मला थोडंसं असं अनकम्फर्टेबल, यार कसं काय आहे, म्हणजे एवढा त्यांचा मोठा एक्सपिरियन्स आहे, मला त्यांच्यासोबत ट्युनिंग जमेल का काय, हे गोष्टीचं दडपण होतं. आणि ॲट the last मला कळालं की तानाजी आहे. मी म्हणलं आता त्याला एवढा मोठा फेम आहे, महाराष्ट्रभरामध्ये घराघरात त्याला ओळखलं जातं. मला नव्हतं माहिती की एवढा फ्रेंडली असेल तो. म्हणजे मला असं सिरियसली वाटलंच नाही की तो एवढा जॉली आहे. आणि अगदी उठता बसता आम्ही मजा खूप खूप केल्यात. आणि आमचं जे एक गाव आहे ना, ते एकाच क्षेत्रामधलं आहे. सो तिकडची जी लँग्वेज आहे ना, तर ती आमची जरा थोडी जुळून आली. आणि बाकी जो एक्सपिरियन्स होता तो खूप कमाल होता. आणि कॅरेक्टरबद्दल बोलायचं राहिलं तर एक प्रेमळ सोज्वळ अ, अशी मुलगी आहे. प्रेमळ म्हणजे इतकी की दोघा हिरोंसोबत रोमॅन्टिक सॉन्ग करायला मिळालं, एवढी प्रेमळ मुलगी. <laughs> बाकी खूप छान एक्सपिरियन्स असा होता. हंड्रेड पर्सेंट तर माझा दिलाय मी. सो आता बघूयात काय होतंय.
बरं, हा अ, दोघांसोबत काम करण्याचा म्हणजे एक हिरोईन आणि दोन हिरो, हा दुग्ध शर्करा योग तुझ्यासाठी होता की त्यांच्यासाठी होता?
नाही, माझ्यासाठी असं काही वाटलं नाही मला.
म्हणजे इनडायरेक्टली तुला म्हणायचं की तुमच्यासाठी होता.
<laughs> नाही, सरांना एक्सपिरियन्स असल्यामुळे सरांना काही जास्त वाटलं नाही.
ओके.
आणि तो तर काय आहेच, चार्म आहे त्याच्यामध्ये भरून भरून.
बरं, मला आता विजयकडे यायचं आहे. ही जी व्यक्ती आहे ना, ही आता जशी एवढी जशी दिसते ना इनोसंट वगैरे, तशी चित्रपटात अजिबात नाहीये. तर आता आम्ही गाण्यांच्या ह्याच्यातून तर तुला बघितलंय, काय सांगशील एकंदरीत तो रावडी लुक आणि ते सगळं अं, एकदम भन्नाट कॅरेक्टर तू निभावलंयस, ते कळून येते आम्हाला गाण्याच्या ह्याच्यातून. आणि बॉटल वगैरे फोडल्यात, काय खोक वगैरे नाही पडली आहे ना? <laughs> एवढं अ, प- म्हणजे दारूच्या बॉटल्स वगैरे ओतल्यात अक्षरशः. घरच्यांना ज्यावेळेस बघितलं त्यांनी आज, किंवा ज्यावेळेस तू सांगितलं असतील गोष्टी, घरच्यांच्या एकंदरीत काय रिएक्शन होतं?
बेसिकली जेव्हा ते गाण्याचं शूट चालू होतं ना, माझ्या घरचे तिथेच होते, ऑन सेट होते, ते रिअलमध्ये बघत होते, प्रॅक्टिकली ते बघत होते मी काय करतोय काय नाही.
हा हा
सो त्यांची काय रिॲक्शन ठीक आहे, त्यांनी बघितलं. आणि बेसिकली आतापर्यंत ज्या काही भूमिका केल्या, वेगळं काहीतरी करायला मिळणार होतं. रघु जे, जे की नावातच त्याच्या डॅशिंग पण आहे, रघु आणि शंतनू. शंतनू म्हटलं की शांत, सॉफिस्टिकेटेड, जेन्युअन गाय, असं हँडसम, असं ते नावातच आहे सगळ्या काही गोष्टी. आणि सो चिन्मयपेक्षा बेटर काही कास्टिंग नव्हतं त्या कॅरेक्टरसाठी आणि त्याच्या अपोजिट मला कॅरेक्टर करायचं होतं. बेसिकली दोघं मित्रांची गोष्ट आहे. अं, रघु तीनशे पन्नास, तीनशे पन्नास म्हटलं की बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की तीनशे पन्नास काय असेल, तर तीनशे पन्नास रघु, शंतनू आणि तीनशे पन्नास हे काहीतरी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे या फिल्ममध्ये. तो एक हुक पॉईंट आहे. दोघांच्या आयुष्यात येते तीनशे पन्नास आणि गोष्ट गोष्टीला एक वळण येतं. सो बेसिकली ही गोष्ट आहे रघुची. कॅरेक्टरसाठी खूप मेहनत घ्यावी लागली, बेसिकली बॉडी बनवावी लागली. चिन्मयच्या अपोजिट कॅरेक्टर करायचं म्हटल्यानंतर अजून जास्त मेहनत करावी लागली. त्याने खूप सांभाळून घेतलं आम्हाला, मला असेल, अदितीला असेल, सगळ्यांना खूप सांभाळून घेतलं त्याने. काम करायला त्याच्यासोबत खूप मजा आली. एकंदरीत खूप चांगला एक्सपिरियन्स होता. अं, आतापर्यंत ज्या काही भूमिका केल्या त्या भूमिकांपासून वेगळी भूमिका होती. ॲक्शन करायची होती थोडीशी, अं, थोडा मातीतलाच सिनेमा आहे, मातीतलीच कॅरेक्टर आहेत, आपल्या आजूबाजूचीच कॅरेक्टर्स आहेत, पण त्यात काहीतरी वेगळेपण होतं. मजा आली करायला.
ओके, आता जी हिरोईनीच्या मैत्रिणीची भूमिका करते, काय सांगशील एकंदरीत कसा होता हा एक्सपिरियन्स? आणि एक हिरोईन म्हटल्यावर तिच्या मैत्रिणीची भूमिका म्हणजे काहीतरी पाड वजन आपल्या पारड्यात पण पडलेलं असतं, कसं हे सगळं निभावलंयस?
हिरोईनची मैत्रीण ही भूमिका मिळायला मला खूप आनंद झाला की त्याच्या लीड नाही पण ॲटलिस्ट सेकंड लीड, म्हणजे त्या तेवढंच दमदार पात्र आहे हे.
Yes, yes.
आणि ते करायला म्हणजे अ, ती खूप श- शांत आणि बडबडी आहे, तेवढीच समजूतदार आहे आणि ती मैत्री जपणारी आहे. म्हणजे ती अ, सगळं एकत्रच एकदम पॅकेज घेऊन ती तिथे उभी राहिली होती आणि अ, खूप छान वाटलं.
मोठं पॅकेज घेऊन ती उभी राहिली होती सिनेमासाठी.
हो.
बजेट पॅकेज मोठं होतं.
म्हणजे एकत्रित नाही,
आणि बाकी मला एक सांगायचं महिमाबद्दल की चित्रपटात जेवढे कॅरेक्टर्स आहेत, म्हणजे जे लिहिले गेलेले कॅरेक्टर्स आहेत, ते एक्झॅक्ट म्हणजे रिअल लाईफमध्ये ते सगळे वेगळे आहेत आणि त्यांना एक वेगळं कॅरेक्टर करायचं होतं. पण एकमेव अशी कॅरेक्टर होती महिमा, जी की रिअल लाईफमध्ये जशी ती आहे ना तसंच तिला कॅरेक्टर करायचं होतं.
असं नाहीये काही, असं काही नाहीये.
मजेशीर
हा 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 हे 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 कट करा. हे हा ह्याच्या मनाचं बोललेलं आहे. ऍक्च्युली ती आहे तशीच, ती बडबडी आहे, ती समजूतदार आहे आणि ती मैत्री जपणारी आहे. म्हणजे ती अ, कुठे असं अ, रागीट, चिडकी, जेलस असं नाहीये ती. त्यामुळे ती अ, आणि म्हणजे आपल्याला आपल्याला माहितीच आहे की ती सांगितलं ना, ती बडबडी आहे, ती समजूतदार आहे आणि ती तितकी प्रेमळ पण आहे आणि ती मैत्री जपतीये.
नक्की आहे ती कशी?
म्हणजे तिला असं असतं ना की बाबा अ, हिच्यासोबत एखादा मित्र आहे तर ती जेलस फील करणार, तशी अजिबात मैत्रीण ती नाहीये. उलट सपोर्ट करणारी आहे, तिच्या संकटात साथ देणारी आहे, सुखदुःखात अ, उभी राहणारी आहे, अशी एक मैत्रीण दाखवलेली आहे तशात. आणि मला खूप आनंद झाला जेव्हा तानाजी आणि चिन्मय सर आणि विजय यांच्यासोबत काम करायला, म्हणजे मी त्यांना टीव्हीवर बघितलं पण आज आपण प्रत्यक्षात त्यांच्यासोबत काम करतोय, हा आनंदच वेगळा आहे. तो खूप छान वाटलं त्यांच्यासोबत काम करताना.
आणि आम्हाला पण तितकाच आनंद वाटला हिच्यासोबत काम.
क्या बात आहे. बरं, आता मला त्या व्यक्तीकडे यायचंय, तानाजीकडे, जी सतत इकडून तिकडून पळते, काहीतरी वेगळं सुरू आहे इथे, प्रमोशन सुरू आहे पण तानाजीचं काहीतरी वेगळं सुरू आहे. काय सांगशील, काय भूमिका करतोयस आणि पुन्हा एकदा अं, प्रेक्षकांच्या भेटीला येतो, एक फेम तुला आहे, तुझ्या नावाला आहे, तुझ्या काम कामाचं प्रेक्षक खूप कौतुक करतात, ह्या चित्रपटातून नेमका कसा प्रेक्षकांच्या समोर जाणार आहेस?
अ, गोष्ट वेगळी आहे आणि <clears throat> सगळी पात्र वेगळी आहेत, त्यातला मी एक वेगळा माणूस आहे. हा, जास्त काही मी नवीन केलं अशातला भाग नाही, तीच सपोर्टिंग पात्र केलेलं आहे. अ, विजयाला सपोर्ट करतोय आणि त्याच्या खूप जवळचा असा मी मित्र आहे. तर मला भारी वाटतं. अ, जवळपास आठ वर्ष झाला हा प्रवास मी करतोय आणि ह्या आठ वर्षाच्या प्रवासात मला सपोर्टिंग पात्र मिळते आणि खूप मित्राच्या जवळचं पात्र असतंय. नाही नाही म्हटलं तरी आता बारा तेरा माझे सिनेमे झालेत, तर तसं मी पात्र केलेलं आहे.
हम्म.
ती लोकांचं प्रेम आहे आणि आठ वर्ष झालं ती लोकांना आवडते, तर त्यांचंही आभार. आणि तुम्ही सगळे आहेत सपोर्टला, तर मजा येते, करतोय. पुढचा प्रवास मला माहीत नाही, पण आतापर्यंत तर व्यवस्थित बेस्ट चाललंय. सिनेमा दोन ऑगस्टला येतोय, तर आशा आहे हाही सिनेमा आवडेल. जसे मागचे आवडले, जसं मागच्या अ, सिनेमांचं कौतुक केलं तसं ह्याही सिनेमाचं कौतुक होईल. त्यासाठी धन्यवाद.
असाच तुझा प्रवास एकंदरीत सुरू राहू दे. बरं, मला एक गोष्ट जाणून घ्यायची आहे की अख्खा सेट होता एवढे दिवस तुम्ही आणि कोरोना काळात त्याचं शूटिंग झालंय, बरोबर? काय अडचणी वगैरे तुम्हाला फेस कराव्या लागल्या? कारण का नुकतंच कुठेतरी कोरोना संपत आलेला आणि कुठेतरी पिक्चरच्या ह्याला सुरुवात झाली. बऱ्याच गोष्टी होतात की कोरोना काळामध्ये आपल्याला कुठेतरी त्या गोष्टी जमवणं अ, मुश्किल होत होतं आणि ही तर कास्ट अख्खी जमवावी लागलेली. ज्यावेळेस एकंदरीत एकमेकांच्या समोर वगैरे आलात, कसं एकंदरीत ती सगळी प्रोसेस सुरू झाली?
सिनेमा असल्यामुळे जवळ सत्तर टक्के शूटिंग हे बाहेर होतं आणि आम्ही रिअल लोकेशन्सवर सगळं शूट केलेलं आहे, कुठे ग्राफिक्स वगैरेचा वापर नाही केलेला आहे.
हा. हम्म.
मग या लोकेशन्स मिळण्यासाठी काय अडचणी येत होत्या आणि लोकेशन्स पण याच्यामधले खूप भारी भारी आहेत, नॉर्मल लोकेशन्स नाही आहेत, कारण ते ग्रँजर दिसलं पाहिजे.
हम्म, हम्म.
दुसरं चॅलेंज होतं की जरी साऊथ टाईप ग्रँजर आणि इम्पॅक्ट असला पाहिजे तरी पण रॉ वाटली पाहिजे ती फिल्म, ती फाईट, ते प्रेझेंटेशन जे आपल्याला आपल्या गावातलं वाटलं पाहिजे. तर त्या पद्धतीने वेगळ्याच प्रकारची हाताळणी दिग्दर्शकांनी केलेली आहे आणि त्याला जायचं लेखन करणं हा पण मोठा टास्क होता. सो कथा तशी बांधणं, त्यानुसार लेखन करून घेणं हा टास्क विजयने पण खूप अर्थी सांभाळलेला आहे. आणि मुळात म्हणजे हा सिनेमा दीर्घकाळ चाललेला असल्यामुळे आमचं बॉन्डिंग झालं आणि ते पॉझिटिव्ह बॉन्डिंग झालं. आणि मला आश्चर्याचं वाटतं की दोन सव्वा दोन वर्ष आम्ही काम करतो आहोत तरी सुद्धा कुणाचेच इंथू कमी का बरं झाला नाही, किंवा कोणीच एखाद्या नासल्या आंब्याप्रमाणे वेगळा सूर का बरं लावला नाही, याचं आश्चर्य होतं. आणि याचं सगळं श्रेय जे आहे ते आमचे दिग्दर्शक आणि आमचे प्रोड्युसर भोसले सर आणि आमचे आशिष मडके सर या दोघांना मी देईन. कारण हेड ऑफ the family जर निर्मळ आणि चांगली माणसं असतील ना तर ते सगळं पर्क्युलेट खालच्या सगळ्या लोकांमध्ये होत असतं. तसंच इथे घडलेलं आहे. त्यामुळे सगळे सकारात्मकता लाभलेलं, सगळ्यांचं प्रेम असणारं हे प्रॉडक्ट आहे, हे बाळ आहे रघु तीनशे पन्नास, आणि ते शंभर टक्के गाजणार, त्याबद्दल कुठलीच दुमत नाही. आणि प्रत्येक जण आपल्या गावातली चौकातली घटना या सिनेमाच्या अनुषंगाने रिलेट करू शकणार आहे, हे एक वैशिष्ट्य आहे. त्यामुळे नगरकडचं एक वेगळं कल्चर आपल्याला बघायला मिळणार आहे. सो ती भाषा आहे, तिथलं राजकारण आहे, तिथला सगळा इम्पॅक्ट आहे. हा सिनेमा नक्की आवडणार.
बरं, एवढे जण तुम्ही होतात, कोण अशी एखादी व्यक्ती तुमच्यामध्ये जिने सतत तो माहोल ना हसवता ठेवला?
तो आता
आणि ती व्यक्तीच आता गायब आहे. तानाजी परत इकडून इकडून गायब झालेला आहे अशा प्रकारे. पण काय करत होता एकंदरीत तो?
मजा यायची प्रत्येक, म्हणजे सीन्स इम्प्रोवाइज करायचो आम्ही, मजा यायची सीन्सला पण आणि ऑफ कॅमेरा पण. खूप साऱ्या गमतीशीर गोष्टी घडल्या सेटवरती. तो तानाजी असलं की माहोलच एकदम हा हसता खेळता माहोल असतो सेटवरती,
होतो.
आणि आमच्याकडे सगळे असे युथ होते,
एंटरटेनमेंट पाहिजे.
हा हा हा.
म्हणजे याच्या अपोजिटला रोहित परशुराम जो आता आघाडीचा नायक आहे तो होता, तर त्यांचा एक वेगळा ग्रुप, आमचा एक वेगळा ग्रुप, असं आमचं ते मित्र मित्रांची भांडणं, हाणामाऱ्या कॉलेजमधल्या गोष्टी, रॅगिंगचे प्रकरण, हे सगळं धमाल होतं सगळं.
हम्म, हम्म,
तर त्यामध्ये प्रत्येकावर काही ना काही किस्से घडत होते, but everybody enjoyed a lot.
हम्म. बरं, जसं तुम्ही म्हणताय की रघु तीनशे पन्नास हे खूप तुम्ही अ, वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जाऊन तयार झालेलं एक कलाकृती, एक बाळ आहे आणि प्रेक्षक देखील ते बाळ खूप अलगदपणे यशस्वीरित्या झेलतील त्यांच्या हातावरती आणि तुमची जी भूमिका आहे ती देखील लोकप्रिय होईल, अ, चित्रपट देखील लोकप्रिय होईल, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.